नमस्कार मंडळी, आज आपण masala करणार आहोत. तर तो masala आपल्याला नॉनव्हेज आणि भाज्यांसाठी, म्हणजे आपण खिचडीपासून तर शेवायच्या उपम्यासहित आपल्याला त्यामध्ये त्या मसाल्यामध्ये भाज्या करता येईल अशा पद्धतीचा आपण masala करणार. पाटवडीसुद्धा, शेवग्याची भाजीसुद्धा, बटाट्याची भाजीसुद्धा, वांग्याची भाजी, पूर्णच भाज्या, ज्या भाज्या असतील किंवा तुम्हाला कशातही वापरायच्या, खिचडीसुद्धा खूप छान लागेल अशा पद्धतीचा आपण masala करणार आहोत. तर masala करताना अगदी परफेक्ट साहित्यात मी तुम्हाला इथे masala सांगितलेला आहे. तर मसालासुद्धा आपला परफेक्ट जमेल आणि प्रमाणसुद्धा अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. म्हणजे कोणालाही करायचं म्हटलं तर तुम्हाला साहित्य अगदी व्यवस्थित असल्यामुळे तुम्हाला masala अगदी परफेक्ट जमेल.
त्यासाठी मी तुम्हाला अगोदर साहित्य दाखवलं आहे. वाट्याचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला ॲक्युरेट मी टाकताना तुम्हाला सांगेल किती टाकायचं आहे ते, पण काय काय लागतं ते तुम्ही अगोदर बघून घ्या. तर त्यासाठी मी आता सुरुवात केलेली आहे. धणे घेतलेत मी अर्धा किलो, बरोबर मोजून धणे घ्यायचे अर्धा किलो. अर्धा किलो खोबऱ्याचा केस घेतला आहे आणि अर्धा किलो कांदा घेतलेला आहे आणि मिरच्या घ्यायच्या आहेत एक किलो. मोजून आपल्याला एक किलो मिरची घ्यायची आहे. तर तिखट मिरची वापरलेली आहे मी इथे. तर आणि दगडफूल घेतलं आहे मी
एकशे पन्नास ग्रॅम मोजून आपल्याला साहित्य आणायचं आहे किराणा दुकानामधून. तर कढई घेतली अगोदर मी, त्यामध्ये चांगलं एक चमचा तेल घातले, त्यात एक तोळा काळी मिरी घातलेली आहे, एक तोळा नागकेशर घालायचं आहे, एक तोळा त्रिफळा घालायचा आहे. बरोबर मोजून एक एक तोळ्याचं आपण इथे प्रमाण घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर भाजताना गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि चांगलं आपल्याला काळपट रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि हो, भाजताना ज्यावेळेस धूर निघायला लागला ना कढईचा, त्यावेळेस काय करायचं, गॅस एकदम बंद करायचा आणि नंतर परत आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे त्याला. तर भाजताना हे स्टेप बाय स्टेप करत राहायचं, म्हणजे तुमचा masala अगदी व्यवस्थित होईल. तर इथे masala व्यवस्थित भाजून झालेत, आपले खडे मसाले जे आहेत ते भाजून झाले. एक एक तोळ्याचं प्रमाण घेतलेलं आहे, त्रिफळा, नागकेशर आणि मिरी घेतली, काळी मिरी. तर एक तोळा आपण त्याच कढईमध्ये लवंग घेतोय, तर एक तोळा चक्रफूल घ्यायचं आहे. तर एक एक तोळाच घ्यायचं हे सुद्धा आपल्याला. एक तोळा आपण मसाल्याची मोठी विलायची जी असते ती घ्यायची आहे आपल्याला. एक तोळा आपल्याला हिरवी विलायची घ्यायची आहे. तर आपली masala विलायचीसुद्धा घेतली आणि हिरवी विलायचीसुद्धा घेतलेली आहे आणि लवंगसुद्धा घेतलं आहे आपण त्यामध्ये आणि चक्रफूलसुद्धा घेतले. तर व्यवस्थित हे सुद्धा मसाले भाजत असताना आपल्याला थोडंसं त्यामध्ये तेल घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपले मसाले तळल्या जातील. आणि जितके मी तुम्हाला सांगितले, जितके तुमचा जर खूप गॅस तापला म्हणजे कढाई तापली तर थोडंसं कमी करायचं आणि मंद आचेवर परत भाजू द्यायचं आणि परत गॅस चालू करायचा आहे. पण चांगला masala भाजेपर्यंत तुम्हाला दाखवते, हिरवी विलायची कळते तुम्हाला, कारण जसं जसं भाजत राहील ती तसा तसा त्याचा रंग बदलायला लागतो. जितकी व्यवस्थित तुमचे मसाले भाजले जातील तितकं तुमचा masala अगदी व्यवस्थित होईल. आणि हो, तुम्ही म्हणाल खूप जळल्यासारखा वास येतो, अजिबात नाही, फक्त भाजताना करपू द्यायचा नाही आहे. तर आता इथे काय केलं आहे, थोडासा धूर उठलेला आहे आणि भाजायचं थोडंसं कमी राहिलेलं आहे. तर गॅस इथे बंद केला आहे मी आणि परत थोडंसं त्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे काय होईल, मसाले आतपर्यंत चांगले तुमचे खमंग भाजले जातील.
तर येथे तुम्ही बघू शकता लवंग आणि विलायची आणि सगळेच आपले मसाले जे आपण भाजून घेतले ते अगदी व्यवस्थित भाजले गेले आहेत. तर ते आपले खडे मसाले एका ठिकाणीच आपल्याला भाजून ठेवायचे आहेत. तर कढईमधला आपण पूर्ण मसाला इथे काढून घेतोय आणि त्याच कढईमध्ये आपल्याला परत मसाले जे आहेत राहिलेले ते मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर हे थंड करण्यासाठी बाजूला ठेवायचे. त्यात आपल्याला तर दोन तोळे आपण दालचिनी घालून घेतलेली आहे, म्हणजे दालचिनी जी आहे ती टाकलेली आहे. ती आपल्याला चांगली भाजत आली की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता दोन तोळे जावित्री आणि त्यासाठी आपल्याला थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. तर जावित्री आणि दालचिनी मी दोन दोन तोळे घेतलेली आहे. तर ते प्रमाण अगदी व्यवस्थित लक्षात असू द्या तुमच्या. दोन तोळे जावित्री घेतली आणि दोन तोळे मी दालचिनी घेतलेली आहे. ती चांगली भाजेपर्यंत आपल्याला व्यवस्थित एकसारखं त्याला हलवत राहायचं आहे. आणि हो, तेल मी टाकून घेतले थोडंसं भाजण्यासाठी, कारण काय होईल आतपर्यंत तुमची दालचिनी आणि जावित्री व्यवस्थित भाजल्या जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त भाजून झालेली आहे. तीसुद्धा आपल्याला खडे मसाल्यामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. तर आपले खडे मसाले भाजत असताना आपले हे पूर्ण मसाले भाजून झाले. तर आता राहिलं आहे आपलं जिरे घेतलेत मी एक वाटी. आपले जे फोडणीला घालतोय ना आपण जिरे, शहा जिरे नाही, जिरे घ्यायचेत एक वाटी आणि एक तोळा घ्यायचे आहेत आपल्याला शहा जिरे. तर एक वाटीचं प्रमाण जिऱ्याचं म्हणाल तुम्ही तर एक वाटीचं प्रमाण म्हणजे शंभर ग्रॅम मी इथे जिरे घातलेले आहेत. तर जिरे शंभर ग्रॅम घेतलेत आणि शहा जिरा आपण एक तोळा घेतला आहे. तर चांगलं तडतडेपर्यंत शहाजिरा आणि जिरा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये सुद्धा मी काय केलं आहे, थोडंसं तेल घातलं आहे आणि चांगले ब्राऊन होईपर्यंत म्हणजे तडतडेपर्यंत आपल्याला जिरे भाजून घ्यायचे आहे. तुम्ही म्हणाल मसाल्यामध्ये जिरे कसे लागतील, अगदी मस्त लागतात. त्याचा फ्लेवर जो मसाल्याला येतो ना तो खरंच खूप छान येतोय. म्हणजे मी ज्या पद्धतीने मसाला केला आहे ना तुम्ही त्याच पद्धतीने मसाला करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर आपले शहाजिरा आणि जिरे भाजून झाले तर हे पूर्ण मसाले आपण त्याच मसाल्यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर इथे पूर्ण मसाले टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला, आणि हो कढईतले आपले पूर्ण मसाले काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता तेजपान भाजून घ्यायचं आहे. तेजपानसुद्धा मोजून एक तोळा घेतलेला आहे मी. तर जर तुम्हाला मोजून नाही तुमच्या घरात असेल शिल्लक तर काय करायचं, दहा ते बारा पाने घ्यायचे तोडून. तर एक तोळा आपण मोजून जर आणला तुमचा मसाला अगदी परफेक्ट होईल, नाहीतर दहा ते बारा तुम्ही पाणी मोजूनसुद्धा घेऊ शकता. तर ते सुद्धा आपल्याला चांगला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता चांगला ब्राऊन रंग आला आहे, थोडासा काळपट रंग आलेला आहे. तर इथे तेजपानसुद्धा आपलं अगदी व्यवस्थित भाजून झालं आहे. तर त्याच कढईमध्ये मी दोनदा करून काय करते, आपलं फूल जे आहे दगडफूल ते भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते सुद्धा भाजताना आपल्याला त्यामध्ये तेल घालायचं आहे. म्हणजे जे काय होईल, तेल आपण यासाठी घालतो, तुम्ही म्हणाल हा मसाला टिकेल का, अजिबात खराब होणार नाही. तुम्ही एक ते दोन वर्षासाठी मसाला करून ठेवा. तुमचा मसाला खराब जर झाला तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुमचा मसाला खराब झाला. पण भाजताना आणि सामान घेताना अगदी व्यवस्थित मी जसं सांगितले तशाच पद्धतीचं तुम्हाला इथे सामान घ्यावं लागेल. तर मसाला भाजताना अगदी व्यवस्थित भाजायचा आहे. तर इथे दगडफूल जे आहे आपण एकदम एकदम मस्त भाजून घेतलेलं आहे. तेल थोडंसं घातलं मी त्यामध्ये आणि व्यवस्थित आपलं भाजून झालं आहे. तर ते सुद्धा आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं. आणि हो, मसाले भाजताना खडे मसाले आणि जिरे तेजपान आपण एकत्र केलेलं आहे आणि आपलं दगडफूल, मिरची, खोबरं, कांदा जे आहे ते वेगवेगळं ठेवायचं आहे. तुम्हाला एकत्र करून मसाले ठेवायचे नाही आहेत. मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट अगदी व्यवस्थितपणे सांगते. तर पूर्ण धणे मी कढईमध्ये टाकले होते, तेवढे धणे आपल्याला अर्धा किलो धणे जे आहेत ते भाजता येणार नाही. तर थोडेसे कमी करून आपण थोडे थोडे करून त्याला भाजून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे मोठी कढई असेल ना तर अगदी सोपं जाईल तुम्हाला भाजायला. तर माझ्याकडे मोठी कढई नव्हती, तर मिडियम आकाराच्या कढईमध्ये मी व्यवस्थित धणे भाजून घेते. दोनदा करून आपल्याला धणे भाजून घ्यावे लागतील. तर थोडंसं तेल घातलं आणि तेल घातल्यानंतर तुम्ही बघू शकता धणे इथे चांगला रंग बदलला आहे, हिरव्याचा रंग चांगला ब्राऊन झालेला आहे. हां, मसाला जो आहे ना भाजताना तो अगदी व्यवस्थित जर भाजला गेला तर तुमचा साठवणीचा मसाला जो आहे ना तो सगळ्यांनाच आवडेल. आणि तुम्ही कशालाही वापरू शकता, मॅगीला वापरू शकता, तुम्ही शेवायची मॅगी करत असाल, खिचडी करत असाल किंवा कुठली फ्राय भाजी करत असाल, काहीही करत असाल, तुम्हाला त्याला मसाला वापरता येईल हा. तर धणे आपले चांगले भाजून झालेत आणि दुसरेसुद्धा धणे मी भाजून घेतलेले आहेत. आणि त्याच कढईमध्ये आता काय करायचं आहे, कांदा घातला आहे मी, थोडा थोडा करून कांदा घालायचा. कांदा आपल्याला तीनदा करून भाजावा लागेल. तर त्यामध्ये तेल घालायचं आणि एकसारखा दोन्ही चमच्याच्या साह्याने आपल्याला एकसारखं त्याला हलवत राहायचं. म्हणजे काय होईल, तुमचा कांदा जो आहे तो अगदी व्यवस्थित भाजला जाईल. तर येथे तुम्ही बघू शकता मी कांदा एकसारखं त्याला हलवत राहत आहे, म्हणजे काय होईल, कांदा करपणारसुद्धा नाही आणि व्यवस्थित भाजलासुद्धा जाईल. तर तुम्हाला खालीवर करायला मी तुम्हाला सांगितले दोन चमच्याने भाजला तरीही चालेल. तर येथे चांगला रंग बदलला आहे, म्हणजे चांगला ब्राऊन झाला आहे, करपला नाही आहे कांदा, चांगला ब्राऊन झाला आहे. तर अगदी व्यवस्थित ब्राऊन कांदा आपला झाल्यानंतर इथे गॅस बंद करायचा आहे आणि जितका व्यवस्थित तुमचा कांदा भाजला जाईल तितका मसाला तुमचा अगदी व्यवस्थित होईल. तर इथे बघू शकता चांगला रंग बदलून झाला आहे मसाला, म्हणजे आपला भाजून झालेला आहे. तर कढईमधला कांदा लगेच काढायचा आणि चमच्याच्या साहाय्याने पांगून द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे पसरून द्यायचा आहे. तर कांदेसुद्धा आपले भाजून झालेत आणि आता आपल्याला त्याच कढईमध्ये आता खोबऱ्याचा किस जो घेतला आहे तो करून तो सुद्धा दोनदा करून भाजायचा आहे आपल्याला, एकदाच भाजला जाणार नाही आहे. तर तो सुद्धा भाजताना आपल्याला त्यामध्ये सुद्धा तेल घालायचं आहे. तर मी चांगलं दोन चमचे तेल घालून आपण थोडंसं भाजून घेतलं आहे. तुम्ही म्हणाल खोबऱ्याला तेल आहे चांगलं पातळ होईल, तर त्याचं टेन्शन घेण्याची गरज नाही. म्हणूनच आपण काय केलं आहे, प्रत्येक मसाले हे बाजूला ठेवलेले आहेत. म्हणून आपल्याला प्रत्येक मसाले भाजल्यानंतर बाजूला ठेवायचे आणि आपल्याला तुम्हाला मसाला कसा मिक्सरमधून कसा काढायचा आहे तो सुद्धा मी तुम्हाला इथे व्यवस्थितपणे सांगणार आहे. तर चांगलं ब्राऊन होईपर्यंत आपण इथे खोबरं भाजून घेतलंय. खोबऱ्याचा रंग जो आहे तो अगदी व्यवस्थित झालेला आहे, म्हणजे चांगला ब्राऊन झाला आहे. तर इथे खोबरंसुद्धा आपलं चांगलं ब्राऊन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आणि भाजताना मसाला जो आहे ना चांगला ब्राऊन होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा काळा मसाला, झणझणीत काळा मसाला तुम्हाला मच्छीसुद्धा करता येईल, तुम्हाला अंडा करीसुद्धा करता येईल, मासवडीसुद्धा करता येईल, पाटोड्याची भाजीसुद्धा करता येईल. कुठल्याच भाज्या म्हणायचं काम नाही, असा परफेक्ट मसाला आहे हा.
तर आपलं खोबरंसुद्धा भाजून झालं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर थंड करण्यासाठी आता बाजूला ठेवतो आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता सुक्या ज्या लाल मिरच्या घेतल्यात आपण एक किलो तिखट मिरची घ्यायची, फक्त कलरला घ्यायची आहे चांगली. किराणा दुकानामध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य मिळून जाईल. आपण किराणा दुकानामधूनच हे साहित्य घ्यायचं आहे, म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला पूर्ण मसाल्याचं साहित्य मिळून जाईल. तर मिरच्या भाजताना थोडंसं तेल घालायचं त्यामध्ये आणि मिरच्या एकसारख्या हो भाजून घ्यायच्या, म्हणजे खालीवर करून. तर चांगल्या भाजी एकदम चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत मिरच्या. जितक्या चांगल्या भाजून घेतल्या जातील तितका तुमचा मसाला अगदी खमंग लागेल, म्हणजे त्याला चव छान येईल. म्हणून आपण मिरच्यासुद्धा इथे व्यवस्थित भाजून घेतल्यात. तर मिरच्या भाजून झालेल्या आहेत आपल्या, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर पूर्ण मसाले येथे मी वेगवेगळे भाजून ठेवलेले आहेत. खोबरंसुद्धा, कांदासुद्धा, दगडफूलसुद्धा, खडे मसालेसुद्धा, धणेसुद्धा आणि मिरचीसुद्धा, सर्व मसाले तुम्ही इथे बघू शकता बाजूला ठेवलेले आहेत. तर आता कसे काढायचे ते बघणार आहोत आपण इथे. तर सर्वात अगोदर आपल्याला धणे घ्यायचे आणि मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे आता आपल्याला, त्यामध्ये धण्याची पावडर करून घ्यायची आहे. आणि हो, मसाले तुम्हाला भाजल्यानंतर चांगले दहा ते बारा मिनटं थंड करण्यासाठी ठेवायचे आहे, नंतर मसाले काढायचे आहे ते. तर धण्याची पावडर तुम्ही बघू शकता, भाजलेल्या धण्याची पावडर जी आहे ना त्याचा रंगसुद्धा तुम्ही इथे बघू शकता, अगदी व्यवस्थित झालेला आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण धणे पावडर काढून घेतले. अर्धा किलो धण्याचं माप आहे आपलं आणि अर्धा किलो आपण इथे खोबरं वापरलेलं आहे. अर्धा अर्धा किलो धणे खोबरं याचं प्रमाण मी घेतलेलं आहे. तर अर्धा किलो धणे या खोबरं याला मी एक किलो मिरची वापरलेली आहे. तर तुम्हाला जर एक किलो घ्यायचं असेल तर दोन किलो मिरची वापरावी लागेल. तर कांदा जो आहे ना मी तो कांदा बारीक करून घेते मोठ्या मिक्सरच्या भांड्यात, कारण हाताने चुरगळा होतोय. थंड करून घेतलाय ना आपण तर अगदी हाताने चुरगळा होतोय तो, म्हणजे चुरा होतोय. तर मोठ्या मिक्सरच्या भांड्यात काढून घेतल्यानंतर कांदासुद्धा तुम्ही इथे रंग बघू, बघू शकता कांद्याचा, जो आपल्याला मसाला पाटवडीच्या मसाल्याला आपण रस्सा करतोय ना, तर तुम्ही इथे बघू शकता अगदी तसाच रंग आलेला आहे. आणि मसाला जी भाजण्याची पद्धत आहे ना तशाच पद्धतीचा तुम्ही मसाला भाजायचा आहे. तर कांद्याचा रंग जो आहे ना तो अगदी मस्त झाला आहे, म्हणजे कांदा आपला चांगला बारीक करून घेतला आहे आपण. मी छोट्या मोठ्या दोन्ही भांड्यात काढून घेतलेत मसाले, असं काही नाही तुमच्या, पण शक्यतो खडे मसाले आणि हे मसाले आपल्याला छोट्या भांड्यातच काढावे लागतील. तर आपला कांदा जो आहे तो बारीक करून झाला आहे. तर आता राहिले आपले खडे मसाले. तर खडे मसाले आपल्याला एकत्रित मोठ्या भांड्यात अगोदर बारीक करून घ्यायचे आहे आणि नंतर छोट्या भांड्यात करून घ्यायचे आहेत, म्हणजे काय होईल एकसारखे तुमचे मसाले निघायला तुम्हाला सोपे जातील. तर माझा मसाला पूर्ण मोठ्या भांड्यातच निघाला आहे. हा खडा मसाले जे आहेत ते अगदी बारीक झालेले आहेत. तुमचे जर निघाले नाही तर छोट्या भांड्यातसुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर खडे मसाल्याची जी पावडर आहे आपली तयार झालेली आहे, तो सुद्धा रंग तुम्ही बघू शकता. आपल्या भाजण्यावर आहे, तुम्ही जितका छान मसाला भाजाल ना तितका तुमचा मसाला अगदी व्यवस्थित होईल. तर इथे खडे मसाले बाजूला ठेवलेत आपण आणि छोट्या भांड्यामध्ये आता आपल्याला खोबऱ्याचा जो किस आपण भाजून घेतला आहे, म्हणजे नारळ भाजून घेतले ते काढायचं आहे.
तर तुम्ही म्हणाल इतकं लिक्विड झालं आहे, मसाला ओला होईल, अजिबात नाही आहे. म्हणून तर आपण सगळे मसाले वेगवेगळे काढतोय. तर खूप बारीक काढल्यामुळे थोडंसं जास्त पाणी झाल्यासारखं झालं आहे. तर दुसरंसुद्धा आपण बघू शकता. तर खोबऱ्याचा जो आहे त्याला तेलकटपणा खूप असतो, तेल खूप असतं त्यामध्ये, आणि भाजल्यानंतर अगदी बारीक करायचं म्हटलं की असं लिक्विडच त्याचं तयार होतं आहे. तर आता आपलं खोबरं बारीक करून झालं आहे. तर आता दगडफूल घ्यायचं, हाताने थोडंसं चुरगाळ करून घ्यायचं, कारण चांगलं कुरकुरीत झालेलं आहे ते. आणि छोट्या भांड्यामध्ये आपल्याला त्याचीसुद्धा पावडर करून घ्यायची आहे. तर रंग बघाल तुम्ही, सगळ्या मसाल्यांचे काळे मसाले आलेले आहेत आणि आपण करपूसुद्धा दिलेले नाहीत, असं काही नाही की आपण करपू दिले आहेत त्याला. तर अगदी व्यवस्थित आपले मसाले इथे तयार झाला आहे आणि दगडफूलसुद्धा आपलं चांगलं बारीक करून झालेलं आहे. तर आता राहिल्या मिरच्या, तर मिरच्यासुद्धा आपल्याला छोट्या भांड्यात काढून घ्यायच्यात. म्हणजे काढताना काय होईल, तुमच्या बारीक पावडर येईल. आपण मसाला एकदम बारीक करतोय कारण आपल्याला परत वाटण करायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने आपण इथे मसाला तयार केलेला आहे. तर लाल मिरची पावडरचा सुद्धा रंग तुम्ही बघू शकता. आपण मसाला लाल मसाला कसं करतो तसा आपला मिरचीचा रंग आलेला आहे, म्हणजे व्यवस्थित जितक्या भाजल्या ना आपण त्यामुळे रंग खूप छान आला आहे त्याला. आणि हो, मी तुम्हाला सांगितले मिरची आपल्याला तिखटच वापरायची आहे. तर लाल मिरची पावडर आणि खडे मसाले, सगळे मसाले जे आहेत ते आपण इथे व्यवस्थित काढून घेतलेले आहे. तर काढून घेतल्यानंतर आता स्टेप बाय स्टेप काय करायचं ते बघा. लाल मिरची पावडर जी काढून घेतलेली आहे ती घालायची आपल्याला. आणि हो, मोठं भांडं घ्यायचं आहे म्हणजे तुम्हाला मसाले अगदी व्यवस्थित मिक्स करता येईल. कांदा आपला बारीक करून घेतलेला, खडे मसाले घालायचे नंतर त्यामध्ये व्यवस्थित घालायचे, पूर्ण पुसून घ्यायचे आहेत, कारण मसाला हा फार खूप महत्त्वाचा आहे. थोडा मसाला, एक चमचा मसाल्याने खूप चांगली चव येते त्याला, तर मसाला अजिबात वाया जाऊ द्यायचा नाही आहे. धणे पावडरसुद्धा घातली आणि धणे पावडर घातल्यानंतर आपण मसाल्याला एक खोल खड्डं करून घ्यायचं आहे, म्हणजे खोल भाग करून घ्यायचा. आणि आपला खोबऱ्याचा जो मसाला आहे म्हणजे पेस्ट आहे आपण ती घातलेली आहे आणि दगडफूल जे आहे ते बारीक करून घेतलेलं तो सुद्धा घातले आपण. तर इथे पूर्ण मसाले आपले व्यवस्थित घातले गेलेले आहेत. आणि आत्ता काय करायचं आपल्याला, तुम्ही म्हणाल चमच्याच्या साहाय्याने थोडी हाताची आग होईल, तुम्ही हातात काही घालू शकता, तुमच्या हाताची आग होईल तर, पण काय होईल, मसाले जे आहे ना हाताने जे मिक्स केले जातात ना त्याला चव अगदी अप्रतिम येते. थोडीशी आग होणारच आहे कारण उन्हाळासुद्धा आहे. हाताच्या साहाय्याने मी अगदी व्यवस्थित मसाले मिक्स करून घेतलेत. तर येथे रंग तुम्ही बघू शकता, झणझणीत काळा मसाला म्हटलं ना तरीही चालेल. तर खराब न होण्यासाठी एक ट्रिक आहे त्याला. तुम्ही म्हणाल काय, तर मीठ घातलं मी शंभर ग्रॅम त्यामध्ये. आपल्या एवढ्या मसाल्यामध्ये मी शंभर ग्रॅम मीठ घातलेलं आहे. तर एक किलोचं प्रमाण आहे आपलं मिरचीचं आणि त्यानुसार बाकीचे मसाले घातलेत मी, त्यानुसार आपण शंभर ग्रॅम यामध्ये मीठ घातलं आहे. तुम्ही जर दोन किलोचं प्रमाण घेतलं मिरचीचं आणि बाकीचे मसाले त्याच प्रमाणात घेतले तर आपल्याला दोनशे ग्रॅम मीठ घालावं लागेल. मिक्स करून घेतलेला मसाला आपण परत मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा फिरून घेतोय, म्हणजे एकजीव होईल. त्याला मीठ जे आपण घातलेलं आहे ते सुद्धा चांगलं एकजीव होईल. तर थोडंसं तुम्हाला ओलावेपणा वाटेल मिक्स करून घेतल्यानंतर, पण त्याला त्याचंच टेन्शन घ्यायची गरज नाही.
तर येथे तुम्ही बघू शकता झणझणीत काळा मसाला. आणि हो, तुम्हाला वाटण करण्याची गरजही पडणार नाही. तुम्ही कुठलीही भाजी करायची म्हटलं की अगदी तुम्ही हा मसाला वापरू शकता. त्यामध्ये बाकीचं काय वापरायचं, तुम्हाला कांदा लसूण काय वापरायचं, टोमॅटो घाला, काय घालायचं घाला, पण हा मसाला तुम्ही थोडा जरी घातला ना तर खरंच भाजीला टेस्ट खूप छान येते. पाटवडीचा रस्सा जर तुम्हाला करायचा असला तर फक्त पाटवडी करावी लागेल. रस्सा आपला पाण्यात मिक्स केला आणि मिक्स करून फोडणी घातली की तुमचा मसाला अगदी रेडी होईल. तर मी तुम्हाला परफेक्ट साहित्य, परफेक्ट भाजण्याची पद्धत, त्यामुळे कशाने खराब होणार नाही ते सुद्धा काय घालायचं आहे सगळं अगदी व्यवस्थित तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. मी तर म्हणते कुठलीही गृहिणी करायला बसली ना हा मसाला तर तिला अगदी परफेक्ट मसाला जमेल मला असं वाटतंय, कारण मी इतक्या पद्धतशीरपणे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर काय करायचं, साठवणीसाठी चांगला स्वच्छ डब्बा घ्यायचा आणि त्यामध्ये थंड झाल्यानंतर पूर्ण मसाला आपला काढल्यानंतर थंड झाल्यानंतर आपल्याला हा मसाला भरायचा आहे आणि पॅक झाकण लावून हा बाजूला ठेवायचा आहे. आणि छोट्या भरणीमध्ये म्हणजे अर्धा किलोची जी भरणी असेल किंवा एक किलोची, त्यामध्ये आपल्याला एका महिन्याचा किंवा दोन महिन्याचा मसाला काढून ठेवायचा आहे. ह्या मसाल्यामध्ये नेहमी नेहमी उघडझाप करायची नाही आहे आणि मसाला अगदी म्हणजे आपण नेहमी चमचे घालत राहायचं नाही त्यामध्ये, तर तुमचा मसाला अगदी व्यवस्थित टिकेल. तर अगदी भरभरून मसाला झालेला आहे. अजूनसुद्धा मला मसाला करायचा आहे कारण मी भरपूर मसाला करून ठेवते हा, कारण कुठली भाजी करायची म्हटलं तर हा मसाला मला खूप लागतोय आणि सगळ्याच भाज्यांना मी हा मसाला वापरते, कारण मार्केटचे मसाले महागडेसुद्धा जातात आणि भरपूरसुद्धा येत नाही. तर तुम्ही हा घरच्या घरी जर केला आणि परफेक्ट तुम्ही वापरला तर अगदी मस्त तुमचा मसाला होईल. तर तुम्हालाही माझी मसाल्याची पद्धत कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा मसाला आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत, म्हणजे सोप्या म्हणता येणार नाही पण छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.